मंगळ दोष हा निर्बली कसा होतो हे गेल्या आपण जवळजवळ 7 ते 8 व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. मंगळ दोष हा विवाह ठरताना अडथळे निर्माण करणारा एक महत्वाचा असा दोष आहे. पण तो मंगळ दोष जो आहे तो निर्बली कसा होतो हे आपण बऱ्याच व्हिडिओमधून बघितलेला आहे. आज एक शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा आहे तो मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की शेवटपर्यंत बघा आणि फॉलो करा. तर ज्यावेळी दोन पत्रिका वधूवर यांचं गुणमेलन केलेलं असतं, गुणमेलन चांगलं जमतं, दोन्ही बाजूच्या लोकांना स्थळ चांगलं वाटत असतं, पण एकाच्या पत्रिकेत मंगळदोष असतो आणि दुसऱ्याच्या पत्रिकेत मंगळदोष नसतो. अशा वेळी काय करायचं तर दोन्ही पत्रिका व्यवस्थित चेक करायच्या. समजा जर वधूच्या पत्रिकेमध्ये मंगळदोष आहे आणि वराच्या पत्रिकेमध्ये मंगळदोष नाही आहे तर वराची पत्रिका एकदा व्यवस्थित चेक करून वराच्या पत्रिकेमध्ये जर सप्तम स्थानामध्ये राहू किंवा केतू असतील तर तो वधूच्या पत्रिकेमधला मंगळदोष हा निर्बली करत असतो. राहू आणि केतू हे छायाग्रह आहेत आणि राहू हा मंगळाचा शत्रुग्रह देखील आहे. त्यामुळे ज्यावेळी सप्तम स्थानामध्ये राहू किंवा केतू असतील त्यावेळी तो समोरच्याच्या पत्रिकेमधला मंगळदोष हा नष्ट करत असतो. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये असे विवाह करताना मंगळदोषाचा विचार करायची काहीही गरज नाही.